महाविकास आघाडीच्या मुलाखतीसाठी इच्छुकांची मोठी गर्दी. प्रकाश पोटे यांच्या उमेदवारीसाठी शक्ती प्रदर्शन. अहिल्यानगर जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांच्या रणधुमाळीला वेग आला असून अहिल्यानगर तालुक्यातील महाविकास आघाडीच्या वतीने मुलाखतीसाठी इच्छुकांची रेलचेल दिसून आली. रेल्वे स्टेशन येथील यश ग्रँड हॉटेल येथे झालेल्या मुलाखतीसाठी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांची उपस्थिती राहिली. इच्छुक उमेदवारांनी ढोल ताशाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत शक्ती प्रदर्शन करत आपले अर्ज दाखल केले. या मुलाखतीसाठी खासदार निलेश लंके, माजी मंत्री प्राजक्ता तनपुरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, काँग्रेसचे संपत म्हस्के, किसनराव लोटके सर, माधवराव लामखेडे, विक्रम राठोड, बाबासाहेब गुंजाळ, उद्धवराव दुसुंगे यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. अहिल्यानगर तालुक्यातील 6 गट व 12 गणांमध्ये उमेदवारांसाठी इच्छुकांनी जोरदार ताकद दाखवली. यामध्ये चिंचोडी पाटील जिल्हा परिषद गट हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित असून येथून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पोटे यांच्या उमेदवारीसाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी शक्ती प्रदर्शन केले. सामान्य जनतेच्या समस्या शासन दरबारी नेहमीच मांडणारे, संघर्षातून पुढे आलेले कार्यकर्ते म्हणून प्रकाश पोटे यांचा जनसंपर्क प्रचंड असून त्यांना उमेदवारी मिळावी अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. यावेळी सरपंच शरद पवार आणि प्रकाश पोटे यांनी सांगितले की सामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी अहोरात्र झटणाऱ्या प्रकाश पोटे यांना उमेदवारी मिळाल्यास विकासाचा झंझावात निर्माण होईल. संघर्षातून आलेल्या व्यक्तीलाच जनतेच्या अडचणीची जाणीव असते. महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेतील झेंडा फडकविण्यासाठी कार्यकर्त्यांनी उत्साहाचे प्रदर्शन केले असून मुलाखती दरम्यान परिसरात निवडणुकीची रंगत अनुभवायला मिळणार असल्याचे सांगितले. यावेळी प्रकाश पोटे, चिंचोडी पाटीलचे सरपंच शरद पवार, निंबोडी येथून माजी सरपंच बाबुराव दादा बेरड, चंदूकाका पवार, पैलवान भाऊसाहेब धावडे, शिवाजी काका बेरड, शरद चंद्रभान बेरड, राजू बेरड, बापूसाहेब कुलट, जालिंदर वाहक, वैभव कोकाटे, अशोक आवारे, विश्वास बेरड, संकेत बेरड, दत्ता बनसोडे, संदीप खामकर, युवराज हजारे, संदीप बेरड, किसन पोटे, मोहन काळे आदी. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
नमस्कार. आज महाविकास आघाडी अहिल्यानगर तालुका यांनी आढावा बैठक या ठिकाणी लावलेली आहे आणि या ठिकाणी इच्छुकांच्या मुलाखती चालू आहेत आणि महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांना मी विनंती केलेली आहे की आपण या ठिकाणी नगर तालुक्यातील 6ही गटात आणि 12ही गणात या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नियमाखाली प्रत्येक गणामध्ये, प्रत्येक गटामध्ये या ठिकाणी एक तरी प्रत्येक पक्षाचा उमेदवार असावा, जेणेकरून सर्व महाविकास आघाडी त्या संबंधित तिन्ही उमेदवाराचे जोमाने काम करून आपला महाविकास आघाडीचा झेंडा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर लावेल. आमच्या चिचोंडी पाटील गाव जे दरेवाडी गटामध्ये येतं, त्यामध्ये दरेवाडी गण आणि चिचोंडी पाटील गण असे दोन गण येतात आणि एक गट येतो. यामध्ये जिल्हा परिषद दरेवाडी गट हा SC कॅटेगरीला या ठिकाणी आरक्षित झालेला आहे. त्या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि सर्वसामान्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडणारा सर्वसामान्यांचा नेता प्रकाशजी पोटे यांना उमेदवारी द्यावी आणि आम्ही सर्व चिचोंडी पाटील गावचा सरपंच या नात्याने या ठिकाणी मी त्यांना सांगू शकतो, आम्ही जास्तीत जास्त मोठ्या मताधिक्याने त्यांचा विजय करू. त्यांच्यासाठी महाविकास आघाडीने तिकीट दिल्यानंतर सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेऊ आणि प्रकाश भाऊंनी येथून मागे 9 वर्षापूर्वीपासून केलेले काम सर्वांना दाखवू आणि निश्चितच प्रकाश भाऊंचं येथून मागील 9 वर्षापूर्वीचं जे काम पाहता सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी अहोरात्र झटणारे एकमेव नेतृत्व तालुक्यातलं आहे, संघर्षातून पुढे आलेलं आहे. त्याच्यामुळं महाविकास आघाडीच्या आदरणीय खासदार नीरज लंके साहेब, माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे, आदरणीय गाडे सर, संपत भाऊ मस्के, त्याचबरोबर लोटके सर, लामखडे साहेब आणि बाबासाहेबजी गुंजाळ या सर्वच नेते मंडळींना मी विनंती करतो, उद्धवराव दुसंगे साहेब, प्रकाश भाऊंना तुम्ही जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी दिली तर निश्चितच हा या दरेवाडी गटामध्ये मोठा इतिहास घडून मोठ्या मताधिक्याने प्रकाश भाऊ जिल्हा परिषद मध्ये जातील आणि तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्वसामान्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडतील आणि विकासाचा झंझावात असंच कायमस्वरूपी ठेवतील. आणि चिचोंडी पाटील गणात सुद्धा आपण याच प्रकारे महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली उमेदवार द्यावे. आम्ही तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने दरेवाडी गणातील, गटातील आणि चिचोंडी पाटील गणातील उमेदवार निवडून आणू आणि संपूर्ण तालुक्यात सुद्धा महाविकास आघाडीचा या झेंड्याखाली निवडणूक लढवून सर्वांना विजयी करू अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
प्रकाश भाऊ पोटेंचा प्रकाश भाऊ पोटेंचा.
विजय असो, विजय असो.